मनोज जरांगे मुख्यमंत्री झाले तरी मराठ्यांना सगळे सोयऱ्यांचं आरक्षण मिळणार नाही, अनिल बोंडेंनी डिवचलंय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यभरातील वातावरण तापलेलं असताना भाजप नेते अनिल बोंडे यांनी मनोज जरांगे पाटील यांना पुन्हा एकदा डिवचलेलं आहे. मनोज जरांगे स्वतः मुख्यमंत्री झाले तरीसुद्धा सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण मिळणार नाही, त्यामुळे कोणीही अशी वल्गना करू नये असं बोंडे यांनी म्हटलेलं आहे. ते रविवारी अमरावती येथे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. अमरावतीत रविवारी भाजपा ओबीसी मोर्चाची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि यावेळी अनिल बोंडे यांनी मनोज जरांगे पाटील यांना डिवचणारं वक्तव्य केलंय. त्यामुळे आता बोंडे विरुद्ध जरांगे वाद पेटण्याची शक्यता आहे. रक्ताची नाती असणाऱ्या सगळ्याच कुणबींना प्रमाणपत्र मिळणारच आहे, त्यांचा ओबीसी प्रवर्गात समावेश होईल, पण सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण मिळणार नाही. मनोज जरांगे यांनी निवडणूक लढवली आणि ते मुख्यमंत्री जरी झाले तरीही ते ही गोष्ट साध्य करू शकणार नाहीत, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान सर्वश्रेष्ठ आहे. संविधानाचे रक्षण करण्यासाठी घटनात्मक संस्था देशात आहेत, त्यामुळे कोणीही तशा वल्गना करू नयेत, समाजात फूट पाडण्याचं काम करू नये. यात सगळ्यात जास्त नुकसान हे मराठा समाजाचं होईल, असंही अनिल बोंडे यांनी म्हटलेलं आहे.
सांगतो की मराठा याच्यावर कुणबी लिहिलं असेल तर सख्यांना, जे सख्खे आहे रक्ताच्या नात्याचे, त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणारच, ते ओबीसी मध्ये येणार, पण सोयऱ्यांना मिळू शकत. कोणी मुख्यमंत्री झाला, समजा मनोज जरांगेंनी इलेक्शन लढवलं, निवडून आला आणि मुख्यमंत्री होत असेल तरी नाही करू शकत, तरी नाही करू शकत. कारण का शेवटी बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान सर्वश्रेष्ठ आहे.
Bureau report, SBN Marathi, Amravati.